kabutarkhane बंद, जैन समाज चिडला. लोढांचं आयुक्तांना पत्र, म्हणतात धर्माचा आदर राखा. मुंबईकरांचं आरोग्य महत्वाचं, फाजील लाड नको. दादरचा kabutarkhana महापालिकेनं असा ताडपत्रीनं झाकलाय. म्हणजेच आता या कबूतरखान्यांमध्ये कबुतरांना दाणे घालता येणार नाही. उच्च न्यायालयानं मुंबईतले कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिल्यानंतर महापालिकेनं कबूतरखाने बंद केले. 1933 मध्ये हा kabutarkhana बांधण्यात आल्याचं सांगण्यात येतं. मात्र कबुतरांपासून होणारे विविध आजार लक्षात घेता mumbai उच्च न्यायालयानं मुंबईतले सगळे कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले. जैन समाज मात्र चिडलाय. मुंबईतले कबूतरखाने सुरू ठेवा यासाठी जैन समाजानं रॅली सुद्धा काढली. आता जैन समाजासाठी मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढांनी पुढाकार घेतलाय. दीर्घकाळ चालत आलेल्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांचा आदर राखून निर्णय घ्यावा असं लोढांनी पत्रात लिहिलंय.
कबूतरखानाचं भूमिपूजन केलेलं आहे, तिथे कोणी राहत नाही. जानवराचे विचरण्याच्या तिथे नॅशनल पार्कमध्ये प्रोव्हिजन आहे, म्हणून तिथे 3 दिवसाच्या आत ते kabutarkhana तयार होईल. आणि त्याच धर्तीवर मी म्युनिसिपल कमिशनरने पत्र लिहिलं आहे की जिथे जिथे ओपन स्पेस आहे, इथे नॅशनल पार्क आहे, आरे कॉलनी आहे, रेसकोर्स आहे, सर्व ठिकाणी कमी प्रत्येक वार्डामध्ये एक किंवा प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वार्डामध्ये कमीत कमी एक असा ओपन स्पेस विकसित करावा. कबूतर नॉनव्हेज घेत नाही, कबूतर कुठेही पडलेलं सामान घेत नाही, कबुतराचे काय वैशिष्ट्य आहे.
जैन समाजामध्ये कबुतरांना महत्त्व आहे. जैन समाजामध्ये कबुतरांना खायला घालणं पवित्र कार्य समजलं जातं. कबुतरांना दाणे घातल्यानं पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात अशी धारणा आहे. कबुतरांना अन्न दिल्यानं पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते, दोषांपासून मुक्ती मिळते असा जैन समाजाचा विश्वास आहे. कबुतरं पृथ्वी आणि आध्यात्मिक जगातले संदेश वाहक आहेत. त्यांना अन्न दिल्यानं देवाशी घट्ट नातं निर्माण होतं असं मानलं जातं. जैन धर्मात कबुतरांना खाद्य घालणं हे जीवजंतूंवर दया या तत्वाचा एक भाग आहे. अनेक जैन कुटुंब आणि मंदिरं नियमितपणे कबुतरांना खाद्य घालण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. दादरमधला kabutarkhana सुद्धा एक जैन मंदिरानंच सुरू केला होता. जैन धर्माचं कबुतरांवर विशेष प्रेम असलं तरी कबुतरांमुळे आजार वाढतायत. त्यामुळे मुंबईकरांचं आरोग्य महत्वाचं, त्यामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक दहशतवाद नको असं मनसेनं सुनावलंय.
मला असं वाटतं हे चक्र मी माझ्या जैन बांधवांना पण विनंती करेन की अशा प्रकारे निसर्गाच्या चक्रामध्ये तुम्ही पडू नका. निसर्गाला निसर्गासारखंच जगू द्या. आज आपण बघतो की समुद्रात भराव टाकला तर कशा पद्धतीचे रिॲक्शन समुद्र देतो, कशा पद्धतीने त्यामुळे पूर आले किंवा काय झालं, हे निसर्गामध्ये तुम्ही जे इंटरफिअरन्स करतायत, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करतायत.
कबुतराची पिसं आणि विष्ठेमुळे विविध आजार होतात. कबुतरांच्या विष्ठेमध्ये एका विशिष्ट प्रकारची बुरशी आढळते. त्या बुरशीमुळे ताप, खोकला, थकवा येतो आणि छातीत दुखू लागतं. जास्त संसर्ग झाल्यास मेंदूज्वर म्हणजे मेनिन्जायटिस होण्याचाही धोका असतो. कबुतरांमुळे एक जीवाणू पसरतो. त्या जीवाणूमुळे ताप, डोकेदुखी, स्नायूदुखी तसंच गंभीर प्रकरणांमध्ये न्यूमोनिया सुद्धा होण्याची शक्यता असते. कबुतरांच्या विष्ठेतला जीवाणू हवेत मिसळला की श्वास घेण्यास त्रास होतो. ज्या ठिकाणी कबुतरांचा मोठा थवा आहे तिथे कबुतरांच्या विष्ठेमधले जीवाणू जास्त प्रमाणात धुळीत मिसळतात. कबुतरांच्या संपर्कात येणारी लहान मुलं, वृद्ध नागरिक, दम्याचे रुग्ण, रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या व्यक्तींना जास्त धोका असतो. मुंबईमध्ये किंवा कुठेही कबूतरखाने का नकोत याची ही अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर कारणं आहेत. हेच सगळं लक्षात घेऊन उच्च न्यायालयानं कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कबूतरखाने बंद व्हायलाच हवे. कुठल्याही परिस्थितीत मुंबईकरांचं आरोग्यच महत्त्वाचं. यामध्ये धार्मिक राजकारण कशासाठी? मुंबईकरांच्या आरोग्याच्या आड येईल अशा कुठल्याही धर्माचे आणि समाजाचे लाड मुळीच नकोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.